नवरात्री संपण्यापूर्वी लवंगाचा हा उत्तम उपाय करून पहा. घरातील सर्व समस्यांवर प्रभावी उपाय. समस्या ताबडतोब संपतील आणि तुमच्या आयुष्यात पैसा सर्व दिशांनी खेचले जातील. घर आनंदाने भरून जाईल. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यात कोणत्याही आर्थिक समस्येत अडकलेले असाल, काही आजारांनी तुम्हाला घेरले असेल आणि तुम्ही त्यावर उपचार करून थकला आहात, आयुष्यात खूप मेहनत करत आहात, तुम्ही खूप त्रास सहन करत आहात, पण तुम्हाला त्याचा काही फायदा होत नाही. तुमचे दुर्दैव अशा प्रकारे तुमच्या मागे लागले आहे की तुम्ही कितीही मेहनत करा, लहान गोष्टी करा, ते काम पूर्ण होत नाही. तुमच्या घरात रोज भांडणे होतात, घरगुती भांडणे होतात, तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करून थकला आहात पण नोकरी मिळत नाही. म्हणून मित्रांनो, ही शारदीय नवरात्र संपण्याआधी या 3 दिवसात जर तुम्ही तुमच्या समस्यापासून मुक्ती मिळवू शकत असाल, ज्यांच्याबद्दल तंत्रशास्त्रात लिहिले आहे आणि ज्याच्याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर भक्त हो, फक्त 2 लवंगचा उपाय करा. यानंतर यावर विश्वास ठेवा, तुमच्या मागील जन्मातील गरिबी, त्रास आणि समस्यांपासून तुम्हाला तात्काळ मुक्ती तर मिळेलच, पण तुम्हाला दुर्गा मातेचे वरदान आणि आशीर्वादही मिळेल. तुमची इच्छा काही असो ती नक्कीच पूर्ण होईल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 लवंग उपायाबद्दल माहिती सांगणार आहे. या उपायांबद्दल जाणून तुम्हाला स्वतःला नवल वाटेल, कारण मित्रांनो, वेद आणि पुराण यासारख्या धार्मिक शास्त्रांमध्ये हे स्पष्टपणे लिहिलेले आहे, जर तुम्ही योग्य दिवशी योग्य क्रियेनुसार उपाय केले तर ते कधीही रिकामे जात नाही. दुसरीकडे लवंग दुर्गा मातेला अत्यंत प्रिय आहे, म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल की दुर्गा मातेला पूजेमध्ये त्या दुर्गा मातेला लवंगाची माळ घातली जाते. मित्रांनो, एका वर्षात 4 नवरात्री येतात, पण यातील सर्वात अतिशय फलदायी नवरात्री म्हणजे शारदीय नवरात्री, म्हणजेच जी नवरात्र आता चालू आहे ती म्हणजे शारदीय नवरात्र. या नवरात्रीच्या काळात दुर्गा माता खूप आनंदी मूडमध्ये असते. जर कोणी त्यांचा आश्रय घेतला तर माता राणीजी त्या व्यक्तीची झोळी आनंदाने भरतात. आणि शारदीय नवरात्रीच्या वेळी तुम्ही काही उपाय केले तर त्या उपायाचे पालन केल्याने तुम्हाला करोडोपटीने फायदा होईल. आणि जर शारदीय नवरात्रीच्या वेळी तुम्ही माता राणीजींच्या सर्वात आवडत्या पदार्थाचा म्हणजेच लवंगाचा उपाय तंत्रशास्त्रानुसार योग्य पद्धतीने केला असेल, जो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तर विश्वास ठेवा की जीवनातील प्रत्येक समस्या मुळापासून नष्ट होईल आणि माता राणीजींच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या जीवनात धन, सुख आणि समृद्धी मिळेल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, नवरात्रीचा प्रत्येक क्षण गंगेच्या पाण्यासारखा पवित्र मानला जातो. सांगायचे तात्पर्य असे की नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस खूपच शुभ आहेत, परंतु हे राहिलेले 5 दिवस जे उरलेले दसऱ्यापर्यंतचे दिवस आहेत, तर ते अतिशय पवित्र आणि शुभ दिवस आहेत. म्हणूनच तुम्ही पाहिलं असेल की नवरात्रीच्या 9 पैकी 9 दिवस लोक उपवास करतात आणि दुर्गा मातेसाठी कलशाची स्थापना केली जाते. आणि शास्त्रानुसार जो कोणी माता राणीजीसाठी 9 दिवस उपवास करतो तो कलशाची स्थापना करतो, कारण असे केल्यावर त्याच्यासाठी स्वर्गाचे दरवाजे उघडतात. परंतु काही कारणास्तव आपण नवरात्रीच्या काळात तुम्ही 9 पैकी 9 दिवस उपवास करू शकले नसाल आणि जर तुम्हाला दुर्गा मातेचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर मित्रांनो, शास्त्रामध्ये, वेदांमध्ये आणि पुराणांमध्ये असे काही पर्याय सांगितले आहेत. जर तुम्ही योग्य उपायांचे पालन केले तर तुम्हाला दुर्गा मातेचा आशीर्वाद मिळेल आणि हा पर्याय त्यापैकी एक आहे, म्हणजेच लवंगाचा पर्याय. माता राणीजींची सर्वात आवडती वस्तू असलेल्या लवंगाचे उपाय तुम्ही या नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी 2-4 मिनिटे काढून योग्य रीतीने केले तर माझ्यावर विश्वास ठेवा, फक्त तुमच्या आयुष्यात नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या आयुष्यात एक चमत्कारिक आणि सकारात्मक बदल घडून येईल. मित्रांनो, तुम्ही पण पाहिलं असेल, जेव्हा तुम्ही आजारी पडता, तुम्हाला सर्दी झाली असेल, तर तुम्हाला जर खोकला असेल तर तुमच्या घरातील लोक तुम्हाला लगेच 2-4 लवंगा देतात आणि तोंडात ठेवायला सांगतात, कारण तुम्ही पूर्णपणे बरे व्हाल. कारण म्हणजे मित्रांनो, लवंगाच्या उपायाने सर्व लहान मोठे आजार तर बरे होतातच, दुसरीकडे आयुर्वेदिक दृष्टिकोनातून पाहिल्यास लवंग तेलाचा समावेश अत्यंत महागड्या औषधांमध्ये केला जातो. अशीही अनेक औषधे आहेत ज्यात लवंगाचे तेल घातल्यास त्या औषधांचा काही उपयोग होतो. दुसरे म्हणजे तंत्रशास्त्रांच्या दृष्टिकोनातून पाहिले तर असे लक्षात येते की लवंगाचा उपाय योग्य दिवशी योग्य वातावरणात केला तर तो कधीही व्यर्थ जाऊ शकत नाही. नवरात्री, दसरा, लक्ष्मीपूजन, दिवाळी अशा पवित्र दिवशी लवंगाचा उपाय केल्यास मग तुमची कोणतीही इच्छा असो ती नक्कीच पूर्ण होईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखीन 2 उपाय सांगणार आहे जे तुम्ही या चालू असलेल्या शारदीय नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी 2-4 मिनिटे काढून केल्यास तुम्ही ते करा, तुम्हाला देवाचे वरदान आणि आशीर्वाद मिळतील आणि तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल, ते लगेच पूर्ण होईल आणि तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या त्रास आणि समस्यांपासून मुक्ती मिळेल. केवळ तुमच्याच नव्हे तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या जीवनात चमत्कारिक बदल घडून येतील. म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि दुर्गा मातेच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात खूप प्रगती हो. आता मी तुम्हाला प्रत्येक उपाय एक एक करून सांगणार आहे, म्हणून प्रत्येक उपाय काळजीपूर्वक ऐका. कोणता उपाय कोणत्या वेळी करावा लागेल या गोष्टीची विशेष काळजी घ्या. जो मी उपाय तुम्हाला सांगत आहे तो पैसा मिळवण्याचा एक उत्तम मार्ग आहे. पूर्वी पैसा तुमच्या आयुष्यात येत होता, आता तुमच्या आयुष्यात पैसा येणे बंद झाला आहे. तुमच्या आयुष्यात पूर्वी श्रीमंतीचे अनेक मार्ग खुले होते, पण आता तुमच्या आयुष्यातील प्रत्येक रस्ता बंद होत आहे, ज्यामुळे तुम्ही खूप नाराज आहात. मग यामागचे मुख्य कारण काय असू शकतं?
बघा भक्तो, याचं मुख्य कारण म्हणजे असा दोष तुमच्यावर मोहित झाला आहे, त्यामुळे तुमच्या आयुष्यात पैसा येणे थांबले आहे. अजून नवरात्रीचे 5 दिवस बाकी आहेत. हा उपाय केल्यास माता राणीजींच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतीलच. उलट पैशाशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. आता हे कसे करायचे कुठेतरी खूप काळजीपूर्वक लिहून ठेवा. नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी सूर्यास्तानंतर स्नान करायचे आहे, आंघोळ करायची आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, लाल रंगाचे कपडे तुम्हाला परिधान करायचे आहे. लाल कपडे का, तर माता राणीजींना पूजेत लाल रंगाचा वापर केला तर ती पूजा लगेच पूर्ण होते. त्यांना लाल रंग खूप प्रिय आहे. माता राणीजींची चौकी घट तुमच्या घरी बसवलेली असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही तिथे बसू शकता. आता समजा जर तुमच्या घरी दुर्गा मातेची चौकी किंवा घट बसवलेली नसेल तर तुम्ही काय करायचं, घरी जी काही पूजा खोली असेल, देवघर आहे, येथे माता राणीजींचा फोटो असेल, चित्र असेल तर त्यांच्या समोर जाऊन बसायचं आहे. तुम्ही तिथे बसा, तुपाचा दिवा लावा. लाल कापड देखील आवश्यक आहे. तुम्हाला काही गोष्टी लाल कपड्यावर ठेवावे लागतील, जसे की 21 लवंग, मुठभर तांदूळ आणि 51 काळी मिरी. मी पुन्हा तुम्हाला सांगते मित्रांनो, 21 लवंगा, मुठभर तांदूळ आणि 51 काळी मिरी यांचा कापडाचा बंडल बनवा. बंडल बनवताना मौली धागा वापरायचा आहे. मौली जो लाल पिवळा धागा असतो तो तुम्हाला वापरायचा आहे. आता तुपाचा दिवा लावा, हा बंडल हातात धरा आणि हा बंडल हातात धरल्यानंतर तुम्हाला 11 वेळा दुर्गा चालिसाचे पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला दुर्गा चालिसा माहीत नसेल तर कोणत्याही पूजा साहित्याचे दुकान असेल तर तिथून दुर्गा चालिसाचे पुस्तक तुम्ही 10 रुपयामध्ये तुम्हाला मिळेल, तिथून घेऊन या आणि त्यातून ते वाचायचं आहे. 11 वेळा दुर्गा चालिसा पठण करा. आता हा बंडल तुम्ही हातात धरला होता ते तुमच्या कपाटाच्या तिजोरीत ठेवून द्यायचं आहे. जिथे तुम्ही पैसा, सोने चांदी ठेवता तिथे ठेवा. नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी हा उपाय करा आणि हा उपाय तुमच्या जीवनात माता राणीजींचा वरदान आणि आशीर्वाद बनेल. त्यानंतर तुमच्यावर असा कोणताही दोष राहणार नाही ज्याकडे तुम्ही लक्ष देत नव्हते. तो दोष दूर होईल आणि तुमच्या आयुष्यात पैसा येण्याचे सर्व मार्ग खुले होतील. हा बंडल चुंबकासारखे काम करेल, जे तुमच्या जीवनात पैसे आकर्षित करत राहील. त्यामुळे हा उपाय करून पाहण्यास अजिबात संकोच करू नका. मित्रांनो, तर हे जे सामान तुम्ही तिजोरीत ठेवलं आहे ते बंडल नंतर 6 महिन्यानंतर चेंज करायचं आहे किंवा चैत्र नवरात्रीत परत तसं बंडल तुम्ही बनवू शकता. आणि जे जुनं बंडल आहे, जी पोटली तुम्ही तयार केली आहे ती पोटली तुम्ही वाहत्या पाण्यात प्रवाहित करू शकता. आता दुसरा उपाय आहे, घरात रोज भांडण होत आहे. जर तुमच्या घरातील समृद्धी आणि प्रगती पूर्णपणे संपली असेल तर घरातील गरिबी दूर करण्याचा दुसरा उपाय सांगते. घरात रोज भांडण होत असेल तर समजून घ्या, तुमच्या घरात आणि नकारात्मक शक्ती ज्या घरात राहतात त्या घरात नकारात्मक शक्ती राहतात, त्या घराला आशीर्वाद मिळत नाही. नवरात्र संपायच्या आधी तुम्ही काय करायचं आहे, ज्या घरात काहीच प्रगती होत नाही, नवरात्रीच्या प्रत्येक दिवसासाठी तुम्ही ते उपाय करायचे आहे जे मी तुम्हाला आता पुढे सांगत आहे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी तुमच्या घरावर सुद्धा आशीर्वाद राहील आणि तुमच्या घरात प्रगती होईल. तर दुर्गा मातेजीचा आशीर्वाद तुमच्या घरावर सदैव राहील. तुम्हाला काय करावं लागेल, नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी संध्याकाळी स्नान करावं लागेल. लाल वस्त्र परिधान करून तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा, 2 लवंग घ्या आणि दुर्गा मातेचे कोणतेही जे कलाकृती चित्र असेल, फोटो असेल तुमच्या घरी, तर तिथे जाऊन तुम्ही समोर बसायचं आहे. तुपाचा दिवा लावा, 2 लवंग हातात धरून 11 वेळा दुर्गा चालिसाचा पाठ करा. 11 वेळा दुर्गा चालिसाचे पठण केल्यानंतर या दोन्ही लवंगा जळत्या दिव्यात ठेवायचे आहेत. या नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी सूर्यास्तानंतर तुम्ही फक्त हाच उपाय करा. फक्त हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतील आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वास करेल. ज्या घरामध्ये ही सकारात्मक ऊर्जा राहते ते घर धनधान्याने भरून राहते आणि प्रगतीही होत राहते. तिसरा उपाय आहे रोगापासून मुक्त होण्याचा एक चांगला उपाय. जर तुमच्या घरी कोणी खूप आजारी पडलेले असेल, तुम्ही स्वतः आजारी पडत असाल, स्वतःवर उपचार करून थकला आहात किंवा आजारी पडलेल्या व्यक्तीवर तुम्ही लाखो रुपये खर्च केले आहेत पण ती व्यक्ती बरी होत नसेल, तर तुम्ही काय करायचंय? मी तुम्हाला एक अतिशय सोपा उपाय सांगत आहे, पण तो उपाय नवरात्रीच्या कोणत्याही शनिवारी करायचा आहे. आता येणारा जो उद्याचा शनिवार आहे त्या दिवशी शनिवारी करायचा आहे. नवरात्र संपायला अजून वेळ आहे आणि शनिवार नक्कीच पडत आहे. मग या शनिवारी काय करायचं आहे? या शनिवारी लवंगसोबत तुम्ही घ्यायचं, लवंगसोबत चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. काळजी घ्या मित्रांनो, तुम्हाला मोहरीच्या तेलाच्या दिव्याऐवजी फक्त चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघा, त्या आजारी व्यक्तीला मदत करण्यासाठी नवरात्रीच्या शनिवारी सूर्यास्ताच्या त्या आजारी व्यक्तीच्या डोक्यावरून लवंग डावीकडून उजवीकडे आणि अतिशय काळजीपूर्वक ऐका, डावीकडून उजवीकडे गोलाकार फिरवा. 7 वेळा फिरवा, 9 वेळा फिरवा. आता हा दिवा सोबत घेऊन घराजवळ कुठेही हनुमान मंदिर असेल तर हनुमान मंदिरात जा. हनुमान मंदिरात गेल्यावर ती तिथे चमेलीच्या तेलाचा दिवा लावा. चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्यानंतर ती लवंग हातात धरा. हनुमानजींच्या बीजमंत्राचा 108 वेळा जप करा.
कारण 108 हा अंक हनुमानजींना खूप प्रिय आहे. मित्रांनो, ओम हनुमते नमः या मंत्राचा तुम्हाला या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता तुम्ही लवंग त्या जळत्या दिव्यात टाकून द्यायचा आहे. या नवरात्रीच्या काळात तो आजारी व्यक्ती पूर्णपणे बरा होईल, कारण त्याला माता राणीजींचा आशीर्वाद मिळेल. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करते की हा व्हिडिओमध्ये जे मी उपाय सांगितलेले आहेत ते नीट ऐका, नीट काळजीपूर्वक करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जय माता दी, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.